चालू झालं असेल.
मग घाबरत ग.
<laughs> गौरांची आणि तुमची होती नाही का? गौरांश आलेला तो. आज आमच्याकडे खूप सारं स्पेशल आहे सगळं. हे बघा, कोलंबी बिर्याणी बघू शकता, कोलंबी बिर्याणी आणि इकडं आहे चिंबोरी मस्त भरली. कसं वाटलं पिक्चर?
हम्म पिक्चर वाटला.
ये शो स्टार्ट क्यों नहीं हो रहा है?
चांगलं आहे का? पण मला ना गौरांची आठवण येते. हा काय बोलला? हा खाली बसा, खाली बसा.
गौरांशची बिलकुल आठवण येत नाही. गौरांशची.
नंदिनी वहिनी आलेले आहेत भेटायला.
सालीबाई सरळ करा.
सरळ आहे. तर आई आई पण नाहीत, आई बाबा अजून बाहेरच आहेत, ते काय आले नाही. कुठं ताईंच्या इकडं कुठं?
हास हसना हसणार तो.
ना ना नवीन फोन आलेला आहे.
आणि seventeen pro max two T B घेतलेला आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर झालेलं आहे सकाळ आणि कडकवाला ऊन पडलेलं आहे. आता मी चालले मंदिरात, काहीतरी नऊ अजून दहा मिनटं झालेत वाटतं. आणि माझं झालं मग अशीच पूजा वगैरे करून सगळं. पण मी आठ वाजता उठले ना तेव्हापासून मग आई जेवणाची तयारी करत होत्या, कारण बाबांचं असतं आता बनव आता बनव. तर ते ट्रॉम्बेला गेलेले, मच्छी वगैरे आणली, म्हणजे काय आणलं, कोलंबी आणली, चिंबोरी आणली आणि कालवा आणली वाटतं. तर कालवा बनवली ताईंनी, चिंबोरी टाकले आणि कोलंबी करायचे. तर मला जेवढं साफ करायला भेटेल तेवढं करून घेईल मी. पहिला आता मंदिरात जाते, कारण आईंच्या आंघोळ नाही अजून, जेवण बनवत बसले त्या, त्याच्यामुळं मग आईंना म्हणलं की मीच जाते, म्हणजे त्यांचं तिकडं जाणंसुद्धा वाचेल, मी जाऊन येते तिकडं आणि ते सगळं करून घेते, म्हणजे देवपूजा वगैरे सगळी करून घेते. मग येऊन साडी नेसते आणि मग बाकीचं बघूया नंतर. तो तुम्हाला दाखवते. आता चिंबोरी टाकले, ते कालवा वगैरे झाले ते, आणि मग जाते मंदिरात. ओके, चलो. तर आई इथं बनवतात भाकरी, बनवल्यात पोळ्या. हे कालवाच आहेत ना,
हम्म, काय
आपण काय खात नाही,
हा
मी नाही खात.
काळे नाही खात तू?
मोरी खाशील, कोलंबी खाशील ना.
कोंब कोलबी पाण्यात टाकायचे ना, मी आल्यावर साफ करायचे ना.
पाण्यात टाकायची. हा, चिंबोरे.
आणि चिंबोरी किती दिवसात ना ना
भरलेले आहेत चिंबोरे सगळ्या गोड मध्ये त्या लाल वाल्या.
तर बघूया कशा आहेत. आई इथं बनवतात भाकरी, तुम्ही जाऊन येते मंदिरात. गौरांशला पण दिले पुरणपोळी. गौरांश जा ना बाबू, खा जा. हे बघ तिथं दिले. आंघोळ नाही पांघोळ नाही, अगोदरच खायची. जा सोनू आहे ना, बघ जा पटकन पुरणपोळी आणि पाणी. काय बसून खा, बसून खा. मी मंदिरात जाऊन येते. बघ किती वाजले बघ, साडे नऊ वाजले. मी बोलते नऊ वाजून दहा मिनिटं. पाणी पडेल बघ, पाणी पडेल. चल तिथं भीम बघत बसलाय. चलो.
तर आता इथं माझं झाडू वगैरे मारून झालेलं आहे. मंदिरात मी आले की पहिला हेच करते, झाडू वगैरे मारते आणि मग दिवा लावायला घेतलेला आहे. आज अभिषेक नाही, आता उद्या अभिषेक करणार आई आणि मी तिकडचा अभिषेक करणार. आणि मी इकडं तिकडं बघत होती का तर आता दिवाळी जवळ येते आणि कुठं जाळी वगैरे दिसते का बघत होती. त्या तसं मी पहिला काढलेल्याच जाळ्या आताच देव बसायच्या अगोदर, तर आतासुद्धा बघत होती कुठं आहे का जाळी, म्हणजे असेल तर साफसफाई करून घ्यायला मला, नाहीतर मग दिवाळीमध्ये नको ते तसं वाटायला.
उचलतो
आले बाबा आमचे आले.
हात देऊन तुला उचलतो हा?
आज ते
सोनू ना माझ्या तू
रात्रभर झोपून नाही दिली मला.
का रे काय झालं?
सारखा हळद डुलत हलत डुलत, त्याला झोपच नव्हती येत वाटतं. बघतच बसलाय,
पोटले मला हात धु.
बघतच बसलाय बघा ना.
जान.
तुम्ही कोण आहेत?
हम्म?
तर इथं मी बसली होती कोलंबी साफ करायला आणि थोडीशीच कोलंबी काढलेली, म्हणजे बिर्याणीला लागेल एवढी. मला माहिती पण नव्हतं बिर्याणी करायची होती. साफ केल्यानंतर मला समजलं की बिर्याणी बनवायची, तर आईंनी बिर्याणी बनवली. जेवणाचं सगळं आईने केलेलं होतं, चिंबोरीचं कालवण वगैरे. तर मी इथं कोलंबी साफ करून घेते.
याच्या टीचर जरा दोन दिवस येत नाही, तर तो बोलतोय की मला त्यांना मग दुसऱ्या वर्गात बसवतात ना, कुठला ब वर्गात. तर ब वर्गाचे टीचर थोडे स्ट्रिक्ट आहेत. तर तो काय बोलतोय, मला ब वर्गात नाही बसायचं.
टीचर.
मग बोललो ड वर्गात बस. तर ड वर्गात काय
डब्बू लोक.
आ
डब्बूला डब्बू डब्बू राहतात मुलं.
डब्बू मुलं असतात बोलतोय.
आम्ही ना अ, वर्गात गेले ना लगेच ना अ, लगेच कसे राहतात नाही ती उसार ओ सारखे हुशार राहतात.
हा ओ सारखे हुशार हो वर्गात असतात. तू हुशार आहे?
हा, एक एक दोन मुलं गेलेले त्या वर्गात लगेच हुशार झाले.
हा अरे अरे बाबा,
एक मिनिटात हुशार झाले आणि आम्ही डबडू.
आणि तुम्ही डबरू झाले?
हा,
अरे देवा, उलट अची मुलं अजून हुशार झाले पाहिजे. हा
आणि त्यांना बाहेर काढलं.
तर हुशार झाला काय?
त्यांचे मित्र ना ब वर्गात गेले, ते पण डब्बू झाले आणि थोडेसे डब्बू झाले.
हा आणि थोडेसे डब्बू झाले.
हा, आणि त्याच्यानंतर ते त्या वर्गात ऍडमिशन झालं आणि ना तीन मु तीन मुलांचे ना ऍडमिशन वर्गात केलेले, चार मुलांचे ऍडमिशन क ब वर्गात केलेलं.
आणि मग हम्म आज पप्पा जाणार आहेत सोडायला त्याला.
मला चालत नाही.
तर कोळंबी साफ केली तर कोळंबीचा बिर्याणी बनवायची, कोळंबी बिर्याणी. आईने भात वगैरे बनवून घेतले, आता कोळंबीची ग्रेव्ही करणार आहेत. मी आता जेवण करायला मला लागली भूक. पोळ्यासुद्धा आणलेल्या, तर मी पोळी खाल्लेली. आणि हो ड वर्गात, मी बोललो ड वर्गात बसतो, बोलतो ड वर्गात डब डब्बू मुलं असतात,
अरे डब्बू पेक्षा गबू.
अभ्यासात हुशार आहे तो.
अभ्यासात असू दे ना, अभ्यासात तर मी पण हुशार आहे.
अरे बाबा, तेव्हा आई गवाही देतात, पोरगा हुशार आहे अभ्यासात, गौरांश हुशार आहे, फक्त मस्ती मस्तीमध्ये गेलाय,
डब्बा खाडी खाडीमध्ये हुशार होता तो.
मस्तीमध्ये गेलाय. तिघ पण डब्बेच होते.
खाडीमध्ये हुशार.
ये भाऊ पण तसलेच आणि ताई पण तसल्याच होत्या, तिघ पण एकाने पण अभ्यासात नाव नाही काढला. किती वाजले हो? हा किती वाजले?
आत्ता बारा वाजले.
साडेबारा वाजता जाऊ घेऊन. लवकर जाऊन ना तिथं लाईन मध्ये थांबायला लागतं आणि ऊन असते खतरनाक. चला याचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, तो बनवून घेते कापून वगैरे. <laughs> गौरांच्या आणि तुमची होती नाही का? गौरांश आलेला तो.
हम्म.
अक कसा आवाज काढताय?
आता झालं ना चार महिने,
उद्या चार महिने होतील पूर्ण.
चार महिन्याचा घोडा उचलू द्या.
आधार कार्ड काढला पाहिजे हो त्याचा.
कुणाचा? तुझा आधार कार्ड काढायचा नित्यांश?
आय
हा.
<laughs>
वा, लाडू मॅ.
गुड्डा त्याने केवढी मस्त टिक्की लावले एवढीची ना, है ना? शेमशेम आहेत का तुम्ही? शेमशेम आहेत का? आ
नाही, मी थोडासा आता उन्हात जाऊन काला झालो.
<laughs>
चार दिवस नागपूरला होतो म्हणून काला झालो.
हा टाकली मोठी. चला बाबा, भूक लागले मला. आज आमच्याकडे खूप सारं स्पेशल आहे सगळं. बघा कोलंबी बिर्याणी बघू शकता, कोलंबी बिर्याणी. आणि इकडं आहे चिंबोरी मस्त भरलेले भरलेले आणलेत. आणि इकडं काल सकाळी जसं दाखवलं मी तुम्हाला, पुरणपोळी सुद्धा आणलं बाबांनी. तर चला मी घेते आता जेवण. चिंबोरी घेतले आणि थोडंसं हे घेतले बिर्याणी आणि थोडीशी भाकरी होती ती घेतली. चला जेवण घेते आता मी. हे बघा. चला तर मंडळी, वाजले पावणे दोन आणि अचानक आमचं ठरलं आहे की पिक्चर बघायला जायचं ये बोलले. तर आता हा छोटा आहे म्हणून नाही तर आम्ही कुठं ना कुठं जातच असतोय. आता पाऊस जरा जा झाला कमी का जायचं फिरा फिरून घ्यायचं, मनसोक्त फिरून घ्यायचं. पैसा काय कमवता येतोय आणि फिरण्यासाठी पैसा तर कमवायलाच लागतो ते मला माहिती आहे, पण जगायचं बिंदास मनसोक्त. तर आता आम्ही पिक्चर बघायला चाललो आहे. कोणता? कांतारा टू आलाय ना, तो बघायला चाललो आहे. पहिला तर दशावतार बघायचा होता, छोट्या मुलांसाठी चांगला आहे बोलतात दशावतार. तर पण गौरांश गेला शाळेत. असं पहिल्यांदाच आम्ही चाललो असेल हां, गौरांश झाल्यापासून आम्ही पहिल्यांदाच चाललो असेल एकटं एकटं. आणि ते काय झालं माहिती आहे का, हा मस्ती करतो ना गौरांश, त्याच्यामुळं हे बोलतात की जाऊ दे त्याला. आणि तो शाळेत पण गेलाय. मी बोललो तो नाही तर गौरांश नाही तर कसं तरी वाटतंय. आणि गौरांश नाही तर मग वेगळंच वाटतं असं पहिल्यांदा त्याला सोडून, म्हणजे पिक्चर बघायला नाही नेत नाही तर आम्ही दरवेळा जातो, दरवेळा तो असतोच असतो. त्यालासुद्धा खूप आवडतं पिक्चर बघायला. पण हा दशावतार पिक्चर बघून तो घाबरला असता नक्कीच, कारण थोडासा म्हणजे देवांचा आहे तो. आणि त्याच्यात ना म्हणजे तो पहिला बघितलेला तेव्हाच घाबरलेला, म्हणजे थोडासा आवडलेला सुद्धा त्याला आणि त्यानंतर घाबरलेला सुद्धा. पण बघू चला आता दुसरा कुठला आला की त्याला बघायला नेऊ. तर मी पटकन तयारी करून घेते. तिकीट काढायला गेलेत. असे ऑनलाईन बुक केलं तर पंच्याहत्तर रुपये जास्त जातात, तर मग ते तिकडेच जाऊन बुक केला, इथून जवळ आहे. आणि दोन पस्तीसचं आहे. आता दोन दोनला दहा मिनटं आहेत, तर आता मी पटकन तयारी करते. नित्यांशला झोपवलं, बोललो थोडीशी झोप होईल त्याची, आणि त्याला घेऊन जायचं आहे पहिल्यांदा. चलो मी तयारी करते आणि मग भेटते.
तर आम्ही पहिल्यांदाच चाललेलो टू व्हीलरवर आणि मी बरोबर पकडलेलं त्याला, सिग्नल लागलेलं म्हणून मी असं थांबून मग मी व्हिडिओ शूट घेतली, नाही तर चालत्या गाडीवर मी बिलकुल घेतलेलं नाही. तर हे बघा असं. आणि नित्यांश पण पहिल्यांदा चाललेला आणि तो मस्त इकडं तिकडं टकमक टकमक बघत बसलेला, खूप छान वाटत होतं असं बघून त्याला.
आणि कसं पकडलेलं मला त्याने बघा, जसं काही मी पाडेलच त्याला असं. आणि इन केस आम्हाला परत कुठं जायला लागलं ना तर तो आमच्याकडं कांगारू बॅग आहे, त्याच्यात मी घेऊन जाणार त्याला, त्याचा उपयोग करणार.
हो.
चालू झालं असेल
मग घाबरते ग.
सवरतंय ते दाखवा, थंडी वाजेल.
तो हात ठेवतो.
टाकला तिकडं बघा.
Two great kings, once
चला बघू आता.
हे बघ, अजून ऍडच आहे.
united, now stood at the edge of war.
Add काही संपत नाही.
The reason? A question no one could answer.
मी झोपवते द्या त्याला, का झोपवते.
Movie.
कसं वाटलं पिक्चर?
हम्म पिक्चर वाटला.
ये शो स्टार्ट क्यों नहीं हो रहा है?
चांगला आहे का? पण मला ना गौरांची आठवण येते. हा काय बोलला?
Grab your popcorn.
हा खाली बसा, खाली बसा.
गौरांशची बिलकुल आठवण येत
Just add Coke.
गौरांशची बिलकुल आठवण येत नाही. त्याची लाड करायची नाही हे ठरवलंय ना,
Start the show. पहचानता है ना?
नाही येत आठवण. देवा, आठवण नाही येत बोलतात.
त्याचे लाड नाही करायचं असं ठरवलंय ना, विषय संपला.
कांतारा वन बघायला त्याला आणलेला, कांतारा टू बघायला याला. हे तर मस्त झोपलाय.
शानपत्ती जास्त आहे त्याची
इकडे बघा ना कसं झोपलाय, हसतोय. इकडे बघा लवकर, लवकर बघा लवकर.
जन जन का रखे ध्यान, टीबी मुक्त भारत अभियान.
बघितला शाना बघा दे दे चल का तू येते.
इस अभियान का आह्वान यदि है आपको टीबी के लक्षण तो जल्द जांच से ही होगा सबसे।
मी घेते, चला. तर केवढा मोठा घेतलाय बघा, काय बोलायचं. हा छोटा घ्या तर मोठाच घेतला. आणि मिक्स बरं वाटतं, त्याने मिक्स नाही केलं हो.
खाली.
हलवा <laughs> हलवलं की पडेल खाली. चलो उठ उठ. तो भूता असा देवांचा होता ना पिक्चर, तू मागितला ना, हा हा करतो होता बघा, आपण पहिला बघायला गेलेलो पिक्चर, तसा आहे तो. मग तू घाबरला असता म्हणून आम्ही बाळाला घेऊन गेलो. बाळ पण झोपलेला नित्यांश. पॉपकॉर्न आणलेत ना, खा, तुला आवडतं. हे बघ, हे बघ केवढे सर राहिलेत. हे बघ, हे गोड लागतात ते आहेत. लवकर खा, नरम होतील. बस जा, घे जा. अरे ये बघ, ये नरम, हे बघ, हे गोड नाही मग काय आहेत.
जा खा जा, प्लेटमध्ये घे.
साधे सिंगल पण नाही ना, साधे सिंगल आहे नुसते.
काय नाही, अरे मिक्स आहेत, चीजवाले पण आहेत. जा बसून खा जा.
हम्म.
चला तर आलेलो पिक्चर बघून आणि एवढं मस्त पिक्चर आहे ना, खूप मस्त पिक्चर आहे. आणि पहिला तर आल्या आल्या लाईट वगैरे लावली, मशीन लावली आता कपड्यांची. आता भाकरी वगैरे करायची आहेत, भाकरी नाही केल्या. गौरांश खूप रागावलाय, गौरांश खूप रागावलाय. आणि ये बघा कसं मस्त फुल झोप काढले त्याने. मी मस्त झोपवलेला त्याला, त्याने झोपलाय मस्तपैकी. पाणी नाही पिलं, मी पाणी पिणार आहे पहिला आणि मग सुरुवात करते. काय शोधायला गेला गौरांश? बस झाला एकच. काय?
मी शाळेतून आल्यावर एक एक घेणार.
हा मग मी देणार एक एक, तू कशाला घ्यायला पाहिजे. इकडे टी शर्ट काढ.
ते काय आहे?
उलटी घातलीस तू. मिठाई आहे ती पप्पाने आणलेली, द्यायच्या कामाला. अरे उलटी काय हसतील सगळी तुला. इकडे काढते. आणि तुला तो पॉपकॉर्न आणलाय तो खा ना.
तो तू सवाल माझा.
पप्पाला बोलले तेवढं मोठं घेऊ नका, तरी तेच घेतलं.
हा कोणतं?
मग मोठं वालं आपण गेलतो तेव्हा घेतलेलं नाही. धर घे आणि ते बसून खा जा आता टीव्ही बघत.
तुम्ही गाडीमध्ये गेलेला, गाडीमध्ये गेलेला, गाडीमध्ये गेलेला.
कुठं? तिथं टू व्हीलरवर गेलेलो आम्ही. आता तू नव्हता, तू शाळेत गेलेला आणि तू घाबरला असा. आता तू मस्ती म्हणून सांगते मी, मस्ती करू नको, नाही तर पप्पा नाही लाड करणार मग.
तुम्ही मा तुम्ही मला नाही नेलं ना म्हणून याला मार पडला, मार पडला,
कशाला कशाला? तो तर झोपलेला आहे ना माझा सोना, झोपलेला झोपलेला ना बाबू, झोपलेला ना. नको रे हम्म शाना हो, चल चला मला काम आहे, भाकरी बिकरी बनवायची.
मग मार मिळला. तू माझा बाबू आहे म्हणून मी तुला
साडेसहा वाजले, दिवा ती वगैरे करते आणि मग बाकीचं करायला सुरुवात करते. बाबू चला दिवाबत्ती करून झाले, मशीन लावली, खोई घेते. आई बाबा गेलेत बसायला कुठंतरी, काय मला माहिती नाही. आणि गौरांशला सुद्धा आम्हाला टाईम झाला आणायला, म्हणजे साडेसहा वाजता आम्ही आलो तर आणायला जायला भेटलं नाही. आणि भाऊ होते तर भाऊंना गाडी नव्हती न्यायला, तर मग सिद्धीची मम्मी सिद्धीच्या मम्मीने आणलं, तर सिद्धीची मम्मी thank you <laughs> आणल्याबद्दल गौरांशला. तर आता याला लागले भूक आणि मस्त झोपला, बिलकुल त्रास नाही दिला. का तर पहिला बघायला गौरांशला नेलेला, दुसरा बघायला ह्याला नेला. तो मस्ती करतो म्हणून यांनी हे केलं. तोंड वगैरे जरा धुवायचं आहे मला. काय झालं बबडा? हाय हॅलो, आले आले थांब, येते येते. त्यांना मी खोई घेतले. बघ गौरांश, हे संपून टाक रे, याचं ते आपटी बॉम्बच संपत नाही. विजवशील का तेव्हा? आई मंदिरात गेलेली का नाही काय माहिती. तर आता मी खोय घेते, भाकरी पण करायची आहेत मला. तर आता हे सगळं करते. आल्यावर फटाफट सुरुवात केली. आल्यावर बसले पण आता थोडंसं चहा ठेवते, नाहीतर कॉफी ठेवते, दोघींपैकी काहीतरी एक ठेवते आणि ते घेते. भांडी पण लावायची आहेत, घासलेले ते दुपारची आईने. चला, नंदिनी आलेले आहेत भेटायला.
दादाला नेलाय. सालीबाई सरळ करा.
तर आई आई पण आहेत, आई बाबा अजून बाहेरच आहेत, ते काय आले नाही.
मी व्हिडिओ करते
कुठं ताईंच्या इकडं कुठं बोलले मला बसायला चालू आहे. मी बोलते तरी का पाच वाजता, पाच वाजेपर्यंत आम्ही येऊ, पण तीन वाजता पिक्चर.
का का त्यांचं ते तिथनंच गेले नव्हते का ते लोक?
आई गेलेलं बसायला, आई हां आई गेलेलं बसायला. आता कोण मला काहीतरी बोलल्या द्या, कोणाकडं बसायला गेलो नाही बोलते, मग त्यांच्याकडे गेलो. मला वाटते प पाच वाजता नाही तर साडेपाच वाजता गेले असेल, कारण मी भाऊंना फोन केलेला ना गौरांशला आणायला, तर गाडी नव्हती. मग त्या सिद्धीच्या मम्मीला सांगितलं त्याला घेऊन या बोललो जरा, नाही तर मला असं वाटलं की आमचं होऊन जाईल.
जेवण कसं <coughs> येशील जेवायला?
का बघते का मस्त झोप काढले त्याने,
येशील जेवायला? पोली भाजी खायला येशील का? येणार ना तू बाबू? खायला येणार ना बाबू? नाही येणार खायला, नाही येणार. लहान आहे अजून, नाही जमणार खायला. दात आल्यावर येणार. हा हा दात येणार, दात आल्यावर येणार ना बाळा.
मस्त झोपवलेला पिक्चर बघ झोपलेला. तिकडे आपटी बॉम्बचा आवडतात नुसते आपटी बॉम्ब.
माझ्या शोनू ते पण दादाची दिवाळी आली बघ, दादाची दिवाळी आली.
दसऱ्याच्या अगोदर पासून चाललंय त्याचं ते.
वाजवा
मग आईला सांगतो रोज जाताना, मग मम्मीकडेच दे माझ्या आणून, मम्मीकडेच दे, मग मम्मी आणून दे ते बिडी बॉम्ब.
काय? हा
मग ते रोज एक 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 द्यायला लागतंय.
दादा येडा आहे, दादा येडा आहे ना, हे ना काही पण करतो ना, कधी पण वाजवतो ना. हं.
झाली दिवाळी स्टार्ट बोलायचं, दसरा आला की दिवाळी सुरू.
आम्ही दिवाळीच्याच टायमाला करणार आहे ना बाळा. दादा जरा आधी नाही करायचं आपण आहे ना. हा आम्ही काय सरबरीत नाही माणसं, आम्ही चांगली शहाणी माणसं आहोत.
अजून कामं बाकी आहेत.
आमची शहाणी माणसं ही म्हणजे बबलू शहाणा आहे, एकदम छान आहे.
चहा ठेवू का प्याल?
नाही घेऊन आले
काय म्हणाल मी तेच आता मला चहा ठेवते बोल, सात वाजले तर ही लोक किती किती वाजता येतात, तर मला हे पण करायचंय, गौरांशला न्यायचं मंदिरात.
चहा नको. अरे पोटातच होतं तुमचं सारखा काही नाही. हा, आता बोल सुटलंय आता जे.
हो आता बोला. हा
ते व्हिडिओ एक Please
बघितलं का, बिडी बॉम्बसाठी प्लीज हात जोडून प्लीज बोलणं चाललं.
please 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 please
वा रे वा, केवढं बिडी बॉम्बसाठी केवढं बघा चाललंय.
please please अम्मा प्लीज दे प्लीज
काय झालं? बेटर बघ. वा वा, प्लीज तू शहाणा वाग प्लीज.
प्लीज.
आता पावणे दहा वाजले, आत्ताशी माझं काम झालंय
वागणार वागणार मला दूध आहे मामा.
आणि आता
ना ना
झालेले आहेत माझे काम. बघ बघ बघ, हाय. <laughs> आता माझं झालेलं आहे, भांडी घासून झाली, कपडे टाकून झाले सगळे. परत याला थोडं झोपवण्यात गेला, भाकरी झाल्या. नको चिवळू गौरांश, नको चिवळू गौरांश, चिवळू नको.
माम्याचा होता ग. ते आता ऑर्डर द्यायची ना जेवणाची कॅटरेसवाल्याला.
हा ते
हास हासना हसना तो
आज ना आज ना नवीन फोन आलेला आहे.
आणि seventeen pro max two T B घेतलेला आहे. Congratulation to me. मी भरणार ई एम I कमवून कमवून सात महिने.
Very good.
हं.
बघितलं, फक्त त्याचा ऑरेंज कलर आहे ना, दुसरा आलाय तर त्याचा काय झालं रे?
कसला सेम कलर, फक्त त्याचा वरचा बॉडीचा कवर
त्याचा ऑरेंज कलर आणि याचा त्याचा ऑरेंज कलर ना.
त्याचा ऑरेंज कसलं त्याचा वरचा कवर कलर चेंज असतो नुसतं दुसरं.
हा मग तेच बोलते मी.
हे बाळा राहून दे, नको पाहिजे.
आयफोन किती?
Seventeen pro max.
Seventeen pro max. अरे बाबा, अरे बाबा शेट.
पप्पा मी तुमचा जुना पप्पा मी तुमचा ना जुना खोलला चालवायचो.
ये रईसी है
खानदानी
खानदानी, ये रईसी है
आता तो माझा आहे, चालवतो मी.
पिले पिले
खानदानी. पिले पिले नंतर पिले पिले का आता नाही नंतर.
ऑरेंज ऑरेंज.
एवढा गंध आहे ह्यो.
वायर कॅबल ठीक सेमच असेल ना म्हणजे कॅबल हा का वेगळे?
हम्म हा सेमच दिसते. चला चला, तर परत एकदा तुम्हाला नवीन फोनच्या शुभेच्छा.
तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं चाललंय.
काय बोलतात त्याला? IPhone
Seventeen pro max two T B.
असं असं लिहायला लागणार, seventeen pro max two T B वाला असा का सेवन आयफोन seventeen.
हां टू टी बी नवीन आलाय ना, पहिलं वन टी बीच यायचा, आता आतमध्ये seventeen pro max, seventeen seventeen plus, seventeen plus येत नाही, seventy pro, seventy pro max असे सगळं वेगवेगळं असतं. तर मी सगळ्यात वरचा एकदम तिथे जाणारा घेतला.
हां ढोलकीवर ढोलकीवर.
हा ढन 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 वाजणार. गरीब आहे ना बघ.
चला आता हे जात दिसतंय का बघा मी जरा.
अरे एक नंबर दिसतस.
चला आता मी ब्लॉग एंड करते.
माझा हात येते, हा नाही येत आता.
आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.